जय शिवराय, नमस्कार सगळ्यांना. तर काल रात्रीच आम्ही गावाला आलो होतो, अं, कारण की हळदी कुंकवाचा अं, कार्यक्रम ठेवला होता त्यामुळे. आणि आता झाली आहे सकाळ, सकाळचे वाजले आहेत नऊ आणि बाहेर मस्त वातावरण आहे म्हणून आम्ही अं, गरमागरम चहा पे पिणार आहोत. तो आता माझी मावशी चहा करतीये. चालत मग. आमच्या घरच्या दुधाला खूप मस्त मलाई आली आहे. हे आहे आमच्या चिं आमच्या इथं चिंचेचं झाड. अ, याच्या चिंचा खूपच गोड असतात. आणि मी झाडांना पाणी घालत होते आणि आधी तिकडे गाडी धुत होती, कारण की गाडीवरती खूपच धूळ बसलेली आहे.
आगू नको बघ, बघू नको.
अशा प्रकारे आमची थोडीशी तयारी झालेली आहे.
इथे आम्ही थोडीशी साफसफाई करून ठेवली आहे आणि आता आम्ही रांगोळी काढतोय. आणि आम्ही जेव्हा रांगोळी काढत होतो तेव्हाच माझी मम्मी गावावरून आली होती. तर माझी मावशी आणि काका माझ्या मम्मीला आणायला गेले आणि नंतर आम्ही आमची रांगोळी continue केली आणि त्यानंतर आम्ही रेडी झालो. जय शिवराय. तर आज आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तर आज आम्ही सगळेजण रेडी झालेलो आहोत मस्तपैकी. आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत, चला. तर हे आहेत माझे दादा वहिनी, त्यांचं इथे फोटोशूट चालू होतं पूजेच्या समोर. आणि पूजेच्या समोर जे पण काही सामान ठेवलेलं आहे ते आम्ही सवाष्ण्यांना वाण म्हणून देणार आहोत. त्यानंतर तुम्हाला मी आमची फायनल रांगोळी दाखवते. सो ही आहे आमची फायनल रांगोळी. आणि ते माझी मावशी तुळशीसमोर आणि घरासमोर दिवे लावत आहे. आणि आम्ही सकाळीच बाहेर आणि तुळशीसमोर पण रांगोळी काढली होती. तर ही आहे तुळशीसमोरची रांगोळी. आणि आता रात्रसुद्धा झालेली आहे आणि सवाष्ण्या येतच आहेत आणि ते आमच्या नानी आल्या आहेत. आणि आमचा संकेत दादा बघा कसा बघतोय. त्यानंतर लगेच माझी मावशी सुद्धा आली आणि आमची मावशी खूपच नट्टापट्टा करून आली होती. सो आता इथे माझ्या वहिनी आणि मावशी दोघी सुद्धा आलेल्या आहेत. इथे काही सवाष्ण्या अजूनही बाकी होत्या, त्याच्यामुळे आम्ही त्यांचा वेट करत थांबलो होतो आणि तोपर्यंत आम्ही गप्पा मारत आहे. सो अशाच सवाष्ण्या यायच्या बाकी होत्या त्यामुळे.
बघा, अशीच करणार आहे, आम्हाला माहिती नाही.
आणि इथे माझी ज्योती मावशी आणि अनुजा मावशी दोघी सुद्धा या कार्यक्रमाला आल्या होत्या.
हम्म. हा.
आणि मग आम्ही इथे त्यांचा वेट करत थांबलो आहे. सो तुम्ही पुढचा सुद्धा पार्ट नक्कीच continue करा. आणि इथे आता आम्ही सगळ्यांना मसाले दूध देतोय, कारण की ज्यांना ज्यांना चहा आवडत नाही त्यांना आम्ही मसाले दूध दिलाय, ज्यांना चहा आवडतो त्यांना आम्ही चहा दिला. इथे माझ्या वहिनी सगळ्यांना चहा आणि वेफर्स वगैरे सगळे देत होत्या.
येतं बरं अजून हाय टाइम. मी म्हणलं सगळ्यात भारी साडी घालून येतात तुम्ही.
सांडून त्या लेकराच्या दूध आहे. मसाले दूध आहे, प्या. त्या पोरांना दिलं नाही बाई दूध.
पोरांना द्यायचं का?
नको म्हणतात वाटतं. प्यायचं का सृष्टी तुला दूध? तुला ग ही
त्यानंतर ना आम्ही वेफर्सच्या प्लेट्स तयार केल्या आणि सगळ्यांना नेऊन दिल्या.
झालं का? हे झालंच वाटतं, नको.
हो, इथे सगळ्या बायका जमलेल्या आहेत. आता आम्ही उखाणा स्टार्ट करणार आहे. चला आता आपण आता बघूया.
सासूबाई माझ्या प्रेमळ, ननंदबाई माझ्या हौशी, अं, संकेत पाटलांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
विजयरावांचं नाव घेते सगळ्यांचा मान
आवाज येतो.
माणिकराव पाटलाचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
चांदीच्या ताटात ठेवती केळे, भास्कर पाटलाचं नाव घेते सवासणीच्या वेळे. घ्या मामी.
आता मामीचं केवढं आहे बघा आता.
म्हाताऱ्या बाया त्या पायऱ्या त्याला हळदी कुंकाला चला, शंभराची साडी मला दोनशेचा म्हणजे त्यांना पुण्याला जाऊन पार्सल करा. जरी सुईला इसार दिला. आरलं डोरलं सवर्णाचा हार, वजट टिकीला गुप्ते तार, नजर गेली शहरकाठी चंद्रभागीच्या काठी. चंद्रभागी सोडल्या नावा आधी आळंदी गावा. आळंदीचे दर्शन करते आनंद झाला फार फार वाची कुसुमचारी बसे रामा शेजारी. जग बोली शिर पार्वती, शिर पार्वतीच्या शिर पार्वतीच्या मोहर चंद्रदुती, चंद्रदुती मोहर आता तेल त्याला ओतलं पाणी, पाणी ओतलं तूप. आतापर्यंत होती आईबापाची ताणी, आता झाली वैरनाथ पाटलांची रात.
आता झाली.
नवरंगी खडा, विलास पाटलाचा माझा आयुष्याचा जोडा.
का?
बया आता मला चक्राचे खडे, ज्ञानदेवांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
जुळलं नाही जरा हे मग.
सासू माझी मायाळू, दीर माझा हौशी, नागेश पाटलाचं नाव घेते हळदी कुंका दिवशी.
रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो हास, महादेवरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
शब्द झाले चार, अंकुश पाटलांचं नाव घ्यायला रात्र झाली फार.
सांगून टेबलावर पाट टाकते वेड्याचा, उदय पाटलांचं नाव घे, पुढा लागतो पेड्याचा.
बरं का?
इनिनला मागते इनिनला.
तुळशी समोर रांगोळी काढते सुंदर, तुळशी समोर रांगोळी काढते सुंदर, अमोलरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या सणाला.
किंचित मारुतीराव पाटलांचं नाव माझ्या हृदयातलं संचित.
ग्राउंडवर मुले खेळतात हे प्रकाश पाटला नाव घेते what is your name.
हम्म.
करते सदा साहेबरावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला.
मसलं आणायचं पण ध्यानात येत नाही.
आता माझ्या दोन तीन झाल्या तर विसरून गेल्या.
ए दे बाई दुसरी घे बायला नाही
पाटलांचं नाव घेते काळ्यांची सून.
ए घे पटकन चल.
हा माझा आवाज लहान आहे. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, संतोषरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
नाही नाही त्या नाही त्या नाहीत, नंतर तुम्ही आधी.
महेश तीन देव साक्षात आदिनाथ रावांचं नाव घेते पूर्ण ठेवा लक्षात.
उरका.
महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण, नवनाथरावामुळे मला आहे सौभाग्याचा मान.
आई आई आई
ए बाजूला बाजूला.
एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला. अर्जुनरावांच्या नावाला आज हळदी कुंकाचा आरंभ केला.
हम्म, समावशी ये इकडं.
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबांना शेवटी आहोच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, नाव घेते अनुजा लक्ष द्या सारे. पुण्याच्या तुळशीबागेत रामाचं मंदिर, रामाच्या मंदिरात रामाची मूर्ती, रामाच्या मूर्ती शेजारी सीतेची मूर्ती, सीतेच्या मूर्तीला केशराचा केशराचा घडा, केशराच्या घड्यात केशराचं पाणी, नाव घेते तुमच्यासाठी महेशरावांची राणी.
जमल्या साऱ्या बायका, रवींद्ररावांचं नाव घेते सर्वांनी नीट ऐका.
पाटलांचं नाव घेते तुमचा सर्वांचा
हा, छान म्हणले.
चांगली घेतली. ए थांबा.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, महादेव पाटलांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
त्यासाठी लोक येतात हौशी, अशोक पाटलाचे नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. प्रमोदरावांसारखा जोडीदार जन्मजन्मी हवा.
आता सगळ्यांचे उखाणे झालेले आहेत. तुम्ही part-two सुद्धा नक्कीच continue करा. तोपर्यंत बाय.